हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण जेवणासोबत तोंडाला मस्त अशी कांद्याची एक वेगळ्या प्रकारे चटणी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक मोठे 2 कांद्याचे बारीक चिरून घेतले आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेलं आहे लसूण, मीठ, जिरं, सुकं खोबरं घेतलं आहे किसून थोडंसं आणि ओली मिरची घेतलेली आहे. आता यासाठी लागणार आपण एक वाटण तयार करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण लसूण ॲड करूया. त्यानंतर आल्याचा तुकडा, छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, मिरची, खोबरं आणि जिरं आणि मीठ ॲड करूया आणि छान याचं वाटण तयार करून घेऊया. छान याचं वाटण तयार करून घ्या. आणि मी आपण त्याच त्याच पद्धत प्रकारच्या चटण्या वगैरे खाऊन कंटाळतो, आपण आज ही एका नवीन पद्धतीने चटणी ट्राय करणार आहोत. तर छान मिक्सरला आपण याचं वाटण तयार करून घेऊया. आपण वाटण तयार करून घेतलं आहे. त्यानंतर आपण जे कांदा घेतला होता ते एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे. आता त्यावर आपण हे सर्व दही ॲड करूया आणि छान हे मिक्स करून घेऊया. आपण सर्व छान असं दही मिक्स करून घेतलं आहे. आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं त्या सर्व यात ॲड करूया आणि छान याला मिक्स करून घेऊया. पहा, मस्त आपली चटणी छान तयार झालेली पाहू शकताय. मस्त अगदी वेगळ्या चवीची ही चटणी तयार झाली, अगदी कमी वेळात आणि खूप मस्त लागते. भाकरी, चपाती, भाताबरोबर कशाबरोबर खा, मस्त लागते अगदी. अगदी 5 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.